नमस्कार मित्रांनो, या चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. आत्ताच एक बिंजोडचे मैदान पार पडले, ते म्हणजे शेलू येथे, तालुका कर्जत, जिल्हा रायगड, शेलू या फाटीवर बिनजोड शर्यतींचे आयोजन करण्यात आले होते. तर याचे मुख्य आकर्षण होते या बिनजोडचे, ते म्हणजे रणजित सर निंबाळकर यांचा सर्जा आणि दावडीचा लक्षा. तर मित्रांनो, ही बिनजोडची शर्यत होणार होती, परंतु ती रद्द करण्यात आली, कारण वेळेस त्यांनी नाव नोंदणी न केल्यामुळे ही शर्यत रद्द करण्यात आली. 4:30पर्यंत नाव नोंदणीचा टायमिंग दिलेला होता, परंतु या टायमात त्यांनी बैलांची नाव नोंदणी दोन्ही बिनजोडच्या गाड्यांची केलेली नाही, त्यामुळे ही बिनजोडची शर्यत रद्द करण्यात आली. परंतु यामध्ये बकासूरसुद्धा आलेला होता. बकासूर येईल या फाटीवर हे अपेक्षितसुद्धा नव्हते, परंतु या फाटीवर बकासूर आलेला होता आणि बकासूरची मात्र येथे शर्यत झालेली आहे. मित्रांनो, ही बिनजोडची शर्यत चालू झाली. याच वेळेला साईटने राजा होता. राजा बैलाच्या तोंडाला एवढ्या फरकामध्ये कोणी काही मारले होते असे वैभव साळुंके यांनी सांगितले नाही, ती त्याच्यामुळे गाडीचा वेग कमी झाला. अशा प्रकारे यामध्ये बकासूरची गाडी ही थोडी एक दोरा कमी पडली आणि विजय शंकर आणि सुलतान यांच्या गाडीला मिळाला. तर मित्रांनो, थोड्याशा उगाच फरकामध्ये हा प्रकार झालेला आहे. तर पब्लिक काय ऐकत नाही आणि सुरुवातीला ज्या वेळेला गाड्या सुटल्या त्यावेळेला राजाच्या तोंडापाशी कोणीतरी राजाच्या तोंडाला काही मारले आणि थोडा गाडीचा वेग त्यामुळे कमी झाला. अशा प्रकारे येथे बकासूर आणि राजा हे हरले आहेत. तर दुसरी गोष्ट म्हणजे आपण येथे पाहू शकता की पब्लिक खूप जवळ असल्यामुळे राजा थोडा दबकूनच धावत आहे आणि बकासूरचा पुढे आहे आणि राजा थोडा मागे आहे, कारण पब्लिक एकदम अंगावर असल्यामुळे राजा हा दबकून धावत आहे आणि थोड्या फरकामध्ये ही शर्यत त्यांच्याकडून गेलेली आहे. मुख्य म्हणजे पब्लिक खूप जवळ असल्यामुळे ही शर्यत त्यांच्याकडून गेली आहे असेच म्हणावे लागेल आणि जिंकले आहेत शंकर आणि सुलतान. अशा प्रकारे ही बिनजोडची शर्यत झालेली आहे.
मित्रांनो, येथे निंबाळकर सर सुद्धा होते आणि निंबाळकर सर यांना विचारले की मथुर आणि सर्जा यांची बिनजोडची शर्यत राहून गेलेली आहे, ती कधी होणार? तर त्यांनी सांगितले की आता ही शर्यत लवकरच होणार आहे. बिनजोडची शर्यत म्हणजेच मथुर आणि सर्जा यांची बऱ्याचशा दिवसापासून ही बिनजोडची शर्यत होणार होती, ती राहूनच गेलेली आहे आणि आता ती लवकरच होणार आहे, असे निंबाळकर सर यांनी सांगितले. त्याच दरम्यान त्यांनी एक घोषणासुद्धा येथे जाहीर केलेली आहे. तर निंबाळकर सर यामध्ये काय म्हणाले पाहूया. तर त्यांनी सांगितले की जो काही माझा यूट्यूबचा चॅनल आहे आणि त्याचे पहिले पेमेंट आलेले आहे, ते म्हणजे आलेले आहे 80,000. तर हे 80,000 पेमेंट यूट्यूबतर्फे आलेली आहे माझ्या चॅनेलचे, ते मी आपणास पुसेगावच्या मैदानावर जे काही बैलगाडा मालक येतील त्यांना मोफत जेवणाची सोय करणार आहे. म्हणजेच 80,000 जे यूट्यूबचे पैसे आलेले आहेत त्यामध्ये ते अजून 10-20 हजार रुपये टाकून आणि तेथे येणाऱ्या बैलगाडा मालकांना मोफत जेवणाची सोय करण्यात येईल, असे त्यांनी येथे घोषित केलेले आहे या मैदानावरच. आणि दुसरी गोष्ट म्हणजे विठ्ठल नाना डायव्हर हे नेहमी बकासूरच्या गाडीवर असतात, ते सुद्धा येथे होते. त्यांनीसुद्धा आपले मन मोकळे करताना सांगितले की बकासूर आणि मथुर हे लवकरच पळणार आहेत. म्हणजेच बकासूर आणि मथुर हे एकत्र पळणार ही चर्चा बऱ्याचशा दिवसापासून आहे, परंतु येथे विठ्ठल डायव्हर यांनी सांगितलेले आहे पुन्हा एकदा की मथुर आणि बकासूर हे लवकरच पळणार आहेत. आणि मथुर आणि बकासूर यांच्या बाबतीत वैभव साळुंके यांनीसुद्धा सांगितले आहे की मथुर आणि बकासूर हे लवकरच एकत्र पळतील. वैभवने पुढे सांगितले की जर राहुलभाई पाटील उद्या सांगितले की बकासूर आणि मथुर एकत्र पळू तरी आमची उद्यासुद्धा तयारी आहे, असे वैभव यांनी या मैदानादरम्यान सांगितले आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे शेलूचे बिंजोडचे मैदान झालेले आहे आणि अपेक्षित नसणारा बकासूर या मैदानावर आलेला होता आणि येथे त्यांनी शर्यत केलेली आहे.
भरपूर असे जे काही बकासूर प्रेमी आहेत त्यांना अपेक्षित नव्हते की या बिनजोडच्या शर्यतीमध्ये बकासूरसुद्धा भाग घेऊ शकतो, परंतु योगायोगाने बकासूर येथे आला आणि ही शर्यत झालेली आहे. या अगोदर बकासूर हा जखमी झालेला होता, त्याच्या पायाला लागले होते आणि त्यानंतर त्याला औषध उपचार करून आता तो ठीक झालेला आहे, म्हणूनच तो या बिनजोडच्या मैदानावर आलेला होता. बिनजोडच्या मैदानावर येण्याचे दुसरे कारण म्हणजे पुढे येणारे पुसेगाव मैदान. पुसेगाव मैदानासाठी सर्व बैल हे आपापल्या सरावाला लागलेले आहेत, कारण या नाही त्या मैदानावर ते पळत आहेत, जेणेकरून धावणारा बैल हा त्याचा नेहमी व्यायाम होत असतो, म्हणून नेहमी व्यायामासाठी नेहमी मैदाने करणेही आवश्यक आहे. मित्रांनो, बकासूरला पुढे दोन मैदाने येत आहेत लगातार, ती म्हणजे कोरेगाव एक आदत एक बैल हे मैदान 2 तारखेला आहे. त्यानंतर वडकी येथे 3 तारखेला ओपनचे मैदान आहे आणि 8 तारखेला पुसेगावचे मैदान असणार आहे. तर 2 तारखेला, त्यानंतर 3 तारखेला आणि त्यानंतर 8 तारखेला पुसेगाव मैदान होणार आहे. तर या मैदानांवर बकासूर आपणास दिसणार आहे. 3 तारखेच्या मैदानावर तर 100% बकासूर असणार आहे आणि कोरेगावच्या 2 तारखेच्या एक बैल एक आदत या मैदानावर बकासूर असू शकतो असे नाही, कदाचित या 2 तारखेच्या मैदानावर बकासूर असू शकत नाही, परंतु 3 तारखेच्या मैदानावर बकासूर हा 100% असणार आहे. धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.